चला तर फ्रेंड्स, आपण गट्टे का पुलाव बनवूया. तसं पाहिलं तर ही राजस्थानी रेसिपी आहे, पण आपण आपल्या पद्धतीने बनवूया थोडंसं. तर मी एक मोठी वाटी भरून बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकलेली आहे चवीनुसार आणि अर्धा चमचा मी ओवा टाकलेला आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि थोडी कस्तुरी मेथी टाकलेली आहे, अर्धी वाटी दही टाकलेलं आहे. दही हे अर्धी वाटी टाकायचं आहे किंवा तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर थोडं कमी पण टाकू शकता. आणि छान याला मळून घ्यायचं आहे, कणकीसारखं मळून घ्यायचं आहे. आणि मळून झाल्यानंतर त्याला हाताला तेल लावून छान आणखी एकदा मळून घ्यायचं आणि एक गोळा घेऊन त्याला रोल करून घ्यायचं आहे. या पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर छोटे छोटे कट करायचे, म्हणजे आपल्याला गंजामध्ये ते उकळता आले पाहिजे. उकळून घ्यायचं आहे गंजामध्ये. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि गरम पाणी झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये एक एक करून हे सर्व गट्टे टाकणार आहोत आणि चांगले उकळून घ्यायचे आहे पाच दहा मिनटं. ते शिजल्यानंतर असे वरती तरंगायला लागतात, म्हणजे आपले गट्टे हे तयार आहे. याला झाकण लावून ठेवून देऊ, थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतर एका चाळणीत मी काढून घेतले आणि आता त्याला छोटे छोट्या आकारामध्ये आपण कापून घेणार आहोत. तुम्हाला जेवढा साईज पाहिजे त्या हिशोबाने कापून घ्यायचं आहे. आणि तळण्यासाठी आपण तेल गरम केलेलं आहे. मी चार मोठे चम्मच तेल टाकलेलं आहे. तळण्यासाठी म्हणजे आपण भात आहे त्याच्यातच फोडणी टाकणार आहोत, त्या हिशोबाने आपण तेलाची क्वांटिटी घ्यायची आहे. या पद्धतीने सगळे गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घ्यायचं आहे. थोडेसे खडे मसाले टाकलेले आहे मी. खडे मसाले टाकल्यानंतर त्यामध्ये जिरं आणि धणे पावडर टाकलेली आहे मी. एक चमचा जिरं आणि थोडंसं धणे पावडर टाकलेलं आहे. लसूण बारीक चिरून टाकलेला आहे, अद्रक किसून टाकलेला आहे, चार पाच हिरव्या मिरच्या आहे, चार मोठे कांदे पतले पतले स्लाइस करून टाकलेले आहे, थोडं हिंग टाकलेलं आहे आणि सर्व काही आपण छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे सुके मसाले म्हणजेच तिखट, मीठ, हळद टाकलेलं आहे आणि थोडीशी शिमला मिरची टाकलेली आहे. छान परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण दही टाकणार आहोत थोडंसं. अर्धी वाटी, जवळपास अर्धी वाटी दही आहे आणि एक वाटी मी पाणी टाकणार आहे.
दही छान परतून झाल्यानंतर एक वाटी मी पाणी टाकलेलं आहे. थोडंसं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आता हे तळून काढलेले गट्टे टाकून द्यायचे आहे. आणि थोडं पाच मिनटं आपण हे गट्टे शिजू देणार आहोत. पाच मिनटं झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शिजवून ठेवलेला एक ग्लास मी भास बासमती राईस आहे तो शिजवून घेतला होता, थंडा करून घेतला आणि मोकळा करून घेतलेला आहे, तर तो टाकलेला आहे आपण याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्णपणे भात छान मिक्स झाल्यानंतर पाच मिनटं वाफ द्यायची आहे आणि त्यानंतर पुदिन्याची पाने आणि हिरवा सांबार टाकायचा आहे. तयार आहे आपला गट्टा. तर आपला गट्ट्याचा पुलाव हा तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा, खूप मस्त झालेला आहे. या पद्धतीने बनवून बघा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.